बिग बॉस मराठी 5 नंतर इरिना रुडाकोवा हिला मोठी संधी मिळाली आहे. लवकरच ती कलर्स मराठीच्या लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. अलीकडेच इरिनाचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता, ज्यामध्ये इरिना कलर्स मराठीवरील इंद्रायणीला भेट देताना दिसत आहे. यावरूनच इरिना आता इंद्रायणी मालिकेत झळकणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. पण या चर्चा अफवा नसून खऱ्या आहेत. नुकताच इंद्रायणी मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये इरिनाची इंद्रायणी मालिकेत दमदार एंट्री दाखवण्यात आली आहे. कलर्स मराठीने बिग बॉस मराठीनंतर इरिनाला मोठी संधी दिली आहे. इंद्रायणी मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये इंदूचा मित्र धावत मंदिरात येतो आणि तो इंद्रायणीला सांगतो की आपल्या गावात एक गोरी बाई आली आहे, तिचे हवेत उडणारे सोनेरी केस एकदम परी आहे, जी तुला शोधत आहे. यावेळी इंद्रायणी चकित होऊन म्हणते की मला? तितक्यात इरिनाची एंट्री होते आणि म्हणते, इंद्रायणी वाडेकर आहेत का? रामकृष्ण हरी. आता या परदेशी पाहुणीची गट्टी इंद्रायणी बरोबर कशी होणार हे पाहणं रंजक असणार आहे. या दरम्यान इंद्रायणी मालिकेत इरिनाला पाहून तिचा चाहता वर्ग आनंदी झाला आहे. त्यामुळे इरिनाचं कौतुक केलं जात आहे. इरिना परत आली, वा इरिना गोरी बाई, इरिनाला मालिका मिळाली, आता वैभव अरबाज निकी करत बसेल, अशा संमिश्र प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. तर इंद्रायणी मालिकेत इरिनाला पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.